एक मिनिट हं दादा.
काय रे भावा, काय झालं?
नाही दादा, ते मी पेरू विकते. अ, एकच रुपये शेवटचा, अ, फक्त दहा रुपये. अ, तुम्ही घेता का?
दहा रुपये? बरं ठीक आहे, दे.
Thank you काय दादा. हे येतो म्या, काळजी घ्या.
एक मिनिट भावा.
काय दादा, काय झालं?
कपड्यांना चांगला शिकल्यास सरलं वाटतोस, मग असले धंदा का करायलास?
हो नाही दादा, मी कॉलेजला आहे, इंजिनिअरिंगच्या लास्ट इयरला आहे.
काय, इंजिनिअरिंग लास्ट इयरला आहेस, मग असले धंदा का करायलास?
अहो नाही दादा, ते मी सांगलीच आहे ना, मग ती मी बसमधनं येऊन जाऊन करते आणि माझी आई पण गावभर हातगाडा घेऊन फळे विकत्या.
आणि बा काय करतोय?
बा नाही दादा.
अरे.
अ, मग तेच येताना मी माझ्या आईकडनं पिशवी भरून फळे घेऊन येते आणि येता जाता बसमधनं टाइमपास करण्यापेक्षा लोकांना ती फळे विकते. मग तीच फळे विकल्यावर मला थोडंफार पैसे भेटतात, त्यातनंच मी माझ्या येण्या जाण्याचा खर्च बघते.